तर येथे बचत गटातील महिलांची फसवणूक झाल्याची घटना आता नुकतीच उघडकीस आली. नेमकं बघा, आता ह्या महिला संपूर्ण बसलेल्या दिसतात, जेणेकरून आपले गृहिणी त्या काही समजा ह्या त्यांच्या तिथे कामाला होता संबंधित जे फरार दाम्पत्य आहे त्यांच्याकडं त्यांचा विश्वास संपादन केला आणि त्या ते फरार झाले दाम्पत्य. तर नेमकं काय घटना घडली किंवा काय हे जाणून घेऊया. पण आता गृहिणी म्हटल्यावर जे दोन रुपये मिळतात कुटुंबातून किंवा काही बचत होती ते आपले एक पुंजी म्हणून बचत गटात ठेवले जातात आणि बचत गटातून त्याचा काही परतावा चांगला मिळेल ही अपेक्षा त्यांच्या मनात आहे. म्हणजे त्यांची भावना अत्यंत प्रामाणिकपणे आहे. कधी बँकेत जायचं किंवा पतसंस्थेत जायचं किंवा पोस्टात जायचं याच्यापेक्षाही आपल्या ज्या सर्कल असतं किंवा ज्या मैत्रिणी असतात त्यांच्या माध्यमातून एक बचत गट स्थापन केला किंवा त्याच्यात जे चालवतात त्यांनी चांगल्या पद्धतीने परतावा देऊ किंवा चांगले पैसे मिळतील असं आम्हीच दाखवलं यांना आणि त्यांची फसवणूक झाली. तर नेमकं काय घटना घडली ते जाणून घेऊया. नेमकं कोणी गा फसवलंय आणि या संदर्भात मंचर पोलीस स्टेशनला संबंधित जे दाम्पत्य त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, ते फरार आहेत. तर जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे एक बचत गट एक त्यांची सव्वीस सत्तावीस लाख रुपयाची फ फसवणूक झाली त्या महिलांची. असे दोन तीन बचत गट असतील, समजा एक कोटी रुपयाच्या अंदाजे हा अंदाज आहे. आज शेवटी तपासामध्ये पोलीस तपासात निष्पन्न होईल, परंतु पोलिसांनी या घटनेकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. नेमकं काय झालं, कसं झालं समजून घेऊया. काय नाव तुमचं?
माझं नाव प्रतिभा सोमनाथ काळे.
हां,
माझं नाव प्रतिभा सोमनाथ काळे. आमचे चार बचत गट तिच्याकडे चालू होते. मधुभर शशिकांत भंडारी या महिलेकडे.
काय हां
सध्या ती फरार आहे.
राहायला कुठं होते ते?
राहिला स्वामी छत्र बिल्डिंग, जुना चांदवली रोड.
कुठं? मंचर जुना चौक. आणि त्यांचा तुमचा संपर्क कसा आला?
पार्लर संदर्भात आला आणि ती माझ्या समोरच राहिला होती, त्यामुळे जास्त संपर्क आला.
हां, तर काय म्हटले तुम्हाला, काय कसा विषय निघाला, कसं झालं?
बचत गटामध्ये तुम्ही सेव्हिंग करा, जेणेकरून उद्या तुम्हाला दोन पैसेही चांगले मिळतील.
हां,
म्हणून मग आम्ही त्या हिशोबाने महिलांनी एकत्र येऊन जवळजवळ चाळीस पन्नास महिला होतो आम्ही. आम्ही सगळ्यांनी असे चार बचत गट चालू केले, पण सगळे बचत गटाचे व्यवहार ती बघत होती स्वतः.
काय काय नाव बचत गटांचं?
शिवन्या, स्वस्तिका, सरस्वती आणि लक्ष्मी.
हां, तर नेमकं काय झालं, किती पैसे महिन्याला जमा करायचे, एकत्र यायचे का तुम्ही?
महिन्याला आम्ही पाचशे रुपये बचत काढीत होतो एका महिलेमागे.
हां
असे सत्तेचाळीस महिलांचे पैसे जवळजवळ जमा होत होते. म्हणजे तशा पन्नास बावन्न महिला होत्या, पण नंतर एक दोन तीन महिला कॅन्सल झाल्या, पण आता सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस महिला आतापर्यंत आहेत.
हां, नेमकं म्हणजे त्यांनी काय परतावा दिला का, कसं माय कसं आहे
नाही, महिन्याला तिने जे पैसे सेव्हिंग म्हणून जे पाचशे रुपये जमा करीत होतो ते शंभर रुपये आम्ही संस्थेला भरत होतो, पण राहिलेली चारशे रुपये एका बाईच्या मागची रक्कम जी तिने बँकेत भरायला पाहिजे होती ती तिने भरलीच नाही.
मग ते कसं लक्षात आलं तुमच्या?
ती आम्हाला एक ती पळून जाण्याच्या एक सात आठ महिन्याआधी आमच्या लक्षात आलं.
माझी मैत्रीण मी टाहुरे मॅडम, आम्ही दोघी ना तिला विचारलं की आम्हाला असं असं गट नको आहेत, म्हणजे आम्ही डायरेक्टली नाही बोलू शकलो म्हणून म्हटलं की आम्हाला गट नको आहे, गट बंद करा, आम्हाला आमची रक्कम जी काय असेल ते परत करा.
हां हां
तर त्या बोलल्या दोन तीन महिन्याची आम्हाला मुदत द्या, मी क्लिअर करते. पण त्या अगोदरच त्या फरार झाल्या.
हां पण तुम्हाला ज्यावेळेस हे पैसे घ्यायचे तुम्ही बँकेत ठेवा किंवा प- कुठं पतसंस्थेत ठेवा असं काही म्हणा म्हटलं का त्या?
नाही, त्या बोलल्या मी महाराष्ट्र बँकेत पैसे जमा करणार आहे, पण ॲक्च्युली त्यांनी ते केलेच नाही.
हां
मग ते आम्हाला ती पळून जाण्याचे एक वर्षभर लक्षात आलं.
केलेच नाही.
आम्ही तिच्या मागे खूप पाठपुरावा केला, आमच्या मागे इतरही महिला होत्या, त्यांनी भरपूर पाठपुरावा केला, पण त्यांनी ते म्हणजे नाही आम्हाला काही करून दिलं.
मग त्याच्यानंतर तुम्ही कुठं म्हणजे काय उपाययोजना केली, काय नेमकं ते पोलीस स्टेशनला गेले?
नाही, मग त्यांनी आम्हाला फरार होण्याच्या आधी तीन महिने मुदत मागितली होती. त्या सतरा एप्रिलला इथून फरार झाल्या आणि त्याच्या पुढची डेट म्हणजे पंचवीस एप्रिल त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की पंचवीस एप्रिलला मी तुमच्याकडे गट सगळे क्लिअर करून देईल. पण मग त्या फरार झाल्यानंतर जेव्हा आमच्या लक्षात आलं त्यानंतर मग आम्ही पोलीस स्टेशनला आमची फिर्याद सगळ्या महिलांनी मिळून दिली.
तर साधारण किती रुपये फसवणूक झाली असेल, किती महिलांची अंदाजे?
महिला तशा सर खूप आहेत, तशा लाख कोटी सव्वा कोटीच्या आसपास फसवणूक आहे तशी.
साधारण एक श दीड एकशे महिला, दीडशे दोनशे काय आहे का?
हो आहेत.
आहेत का?
हो,
आणि महिन्याला तुम्ही किती पैसे भरायचे त्याचे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये
आणि भिशी पण होती सर आमची त्याच्या व्यतिरिक्त.
त्यांच्याकच का?
हो, ती दोन लाखाची महिन्याला दोन लाखाची भिशी होती.
त्याच्यात किती पैसे भरा? हां हां.
महिन्याला एक महिला पाच हजार रुपये भरत होती.
आणि तुम्हाला किती पैसे देणार होते, कसं सांगितलं, आमिष काय दाखवलं तुम्हाला?
आम्हाला सांगितले की पाच वर्ष बचत गट चालणार आणि पाच वर्षांनी जे काही व्याजासह आपले पैसे जमा होतील ते प्रत्येक महिलेमध्ये डिवाइड केले जातील असं सांगितलं.
हां,
जी काही रक्कम वाटायला गेली ती त्या हिशोबाने.
असं ना, ठीक आहे, ठीक.
हो.
काय नाव तुमचं?
माझं नाव लतिका सागर थोरात.
हां, तुमचं काय, कुठला गट, बचत गट,
माझा बचत गट नाही, तिने मला फायनान्समध्ये फसवलंय.
कशात म्हणजे नेमकं काय,
अं, म्हणजे तिने अं, विश्वास दाख मधु शशिकांत भंडारी त्यांनी विश्वास दाखवून अं, आमच्याकडनं फसवणूक करून घेतली आमची.
कोणी काय नाव ते नाव? हां हां, मग फायनान्स म्हणजे तुम्ही किती पैसे दिले काय?
आम्ही मी तिला सत्तर हजार दिले.
उसने दिले का, का म्हणजे काय
हो, सत्तर हजार फायनान्समधनं काढून.
काढून दिले फायनान्समधून?
हो हो.
आणि डॉक्युमेंट तुम्ही दिले फायनान्सला?
हो, माझे डॉक्युमेंट दिले.
हां, आणि सत्तर हजार रुपये दिले, किती दिवसापूर्वी दिले तिला?
ती पळून जायच्या दोन महिने अगोदर.
हां, आणि तिने कशासाठी मागितले पैसे ते?
मला गरज आहे, मला भाडं भरायचं हे असं तसं करून घेतले काढून, विश्वास दाखवून.
सत्तर हजार रुपये. हां, मग तुमची तिची मैत्री कशी झाली पहिले?
आमची मैत्री म्हणजे आम्ही अ, स्व- स्वामी छत्रमध्ये राहायला आलो ना, तर पार्लर थ्रू मैत्री झाली.
हां, आणि नंतर मग काय सत्तर हजार मागितलं मागितले का तुम्ही मध्ये आधी पैसे तिच्या?
नाही, ती मला म्हटलेली की हप्ते मी भरते म्हणून, तुम्ही मला पैसे काढून द्या, हप्ते मी भरते.
असं काय? आणि सत्तर हजार रुपयाचं किती व्याज झालं ते?
सत्तर हजारचं एका फायनान्समध्ये साडेबाराशे, म्हणजे पंधरा पंधरा दिवसांनी हप्ते आहेत, आणि दुसऱ्या फायनान्समध्ये एकवीसशे दहा रुपये हप्ते आहे.
हां, मग आता ही जबाबदारी तुमची सगळी पैसे भरायची, म्हणजे फसवणूक तुमची झाली, म्हणजे गोड बोलून तिने फसवणूक केली.
आमची आहे. फसवणूक आमची झाली, गोड बोलून फसवणूक केली.
तसं काय वाटलं नाही का असं काय करेल ते?
नाही, असं काही वाटलंच नाही.
पण त्यांचं गाव नाव कुठलं काय माहीत नाही का?
मधु शशिकांत भंडारी त्यांचं नाव आहे. ते इथे आठ वर्ष झाले राहत आहेत, एवढं सगळं माहीत होतं, पण असं वाटलं नाही की कधी फसवणूक करेल म्हणून ती.
हां हां, ठीक आहे, हरकत नाही. काय नाव तुमचं?
माझं तेजश्री लंकेश फलके.
नाव काय?
ते तेजश्री लंकेश फलके.
हा, तुमचं काय झालं?
अ, फसवणूक झाली आहे फायनान्समधून.
काय, कशा माध्यमातून? किती पैसे घेतले?
ते एकोणीस हजार रुपये घेतले उसने, फायनान्समधून काढून दिलेत.
उसने? हा काय?
म्हणजे त्यांना मु मुलांची फी भरायची असं म्हणून ते रडत होत्या माझ्याजवळ का मला फी भरायला नाही, मुलांना पेपरला बसून देत नाहीत.
हा, मग तुम्हाला काय म्हटलं? हां,
त्याच्यामुळे त्यांनी माझ्याकडून एकोणीस हजार रुपये घेतले.
मग मागितले का तुम्ही?
नाही, मी पैसे दिले आणि चार दिवसातच त्या पळून गेल्या.
पळून गेल्या का?
चौथ्या दिवशीच. म्हणजे त्यांनी हप्ता पण नाही भरला पहिला, काहीच नाही.
म्हणजे त्यांनी काहीच नाही भरलं. मग आता ही जबाबदारी तुमची पैसे भरायची.
हा, माझीच.
म्हणजे तुम्ही म्हणजे तीन म्हणजे तिला त्यांना अडचण आहे असं समजून ते तुम्ही प्रामाणिक भावनेने मदत केली, पण त्यांच्या मनामध्ये वेगळंच होतं.
हा, याच्या समजून मदत केली. हो.
म्हणजे अशा माध्यमातून फसवणूक झाली. म्हणजे बचत गटातील महिलांचा वेगळा विषय आणि तुमचा वेगळा विषय.
आणि आमचा वेगळा आहे. हा.
हरकत नाही. काय नाव तुमचं?
माझं नाव रेश्मा राजेंद्र बेंडे.
हां,
मी जुना चांदवली रोड वृंदावन सोसायटीच्या समोर राहिला आहे. अं, मी सुद्धा अं, मधु शशिकांत भंडारी यांनी जे तीन ब चार बचत गट स्थापन केले ते त्या बचत गटातली एक महिला आहे. शिवन्य बचत गटात माझं नाव आहे. मी पण दर महिन्याला पाचशे पाचशे रुपये तिच्याकडे बचत जमा करत होते. पण अं, तिचा ति तिच्यावर खूप विश्वास होता. असं वाटलं नव्हतं की ती आम्हाला अशी फसवून जाईल म्हणून. आणि तिने आमची ही बचत सगळी घेऊनच पळून गेलेली आहे ती महिला.
तुमचं किती नुकसान झालं तुमचं वैयक्तिक?
मा माझं वैयक्तिक वीस एक हजाराचं नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये. मी पण दर महिन्याला पाचशे पाचशे रुपये भरत होते. आणि दुसरं एक माझ्या सासूबाईंचा एक दुसरा बचत गट आहे आणि त्या बचत गटामध्ये मध मधु शशिकांत भंडारी ही सदस्य आहे. तिने तिथं अ, कर्ज उचललं होतं ऐंशी हजार रुपये.
हं.
तर ते ऐंशी हजार रुपये तिने त्याचं व्याज वगैरे काही भरलेलं नाहीये आणि ते पैसेही भरलेले नाहीयेत आणि तेही पैसे ती बुडवून इथून निघून गेलेली, फरार झालेली.
हं, हं. फरार झाली. मग ते कसं कधी क- लक्षात आलं तुमच्या फरार झाल्याचं?
अं, हे काहीतरी ती सतरा सतरा एप्रिलला ती इथनं गेली.
सतरा.
अं, गावाला लग्नाला जाते असं सांगून गेली. आम्ही आठ दिवसात परत येतो असंही आम्हाला म्हणाली. पण अं, दोन तीन दिवसानंतर आम्ही त्यांना फोन ट्राय केले, सहज म्हणून फोन ट्राय केले, तर त्यांचे फोन काही लागले नाही. त्याच्यावरून आम्हाला अंदाज आला की यांचे फोन का लागत नाहीत वगैरे, म्हणून आम्ही दुसरीकडे पण चौकशी केली बऱ्याच जागी, तर त्यांचं काही आम्हाला ठाव ठिकाणाच लागलं नाही. मग तेव्हा आमच्या लक्षात आलं, आठ दिवस आम्ही त्यांची वाट पाहिली, पण आठ दिवसानंतर आमच्या लक्षात आलं की हे लोक इथून पशार झालेले आहेत म्हणून.
फसवणूक झाल्याचं लक्षात आलं.
हो. आणि त्याच्यानंतर आम्ही पोलिसांकडे सगळ्या महिला मिळून गेलो पण होतो. पोलिसांना पोलिसांकडे आम्ही तक्रारही दिली याबाबत.
हां,
पोलिसही म्हटले की आम्ही चौकशी करू, पण त्याच्यावर आम्ही दोन तीन वेळा पोलिसांना फोनही केले की काय झालं वगैरे असं तसं. पण अं, पोलीस म्हटले हो आम्ही चौकशीत आहे, चौकशी करतोय. आम्हाला पोलिसांकडून फक्त अशीच उत्तर मिळाली.
याच्यावर अजून काहीच असं ठोस असं काहीच त्यांनी पाऊल उचललेलं नाही.
हा, बोला, काय नाव?
माझं नाव सीमा सचिन चासकर. मी राहायला लांडेवाडीला आहे आणि मी इथे पार्लरमध्ये कामाला होते, मधून शशिकांत भंडारीच्या.
हा, कोणाच्या? त्यांच्याकडं.
हां, पार्लरमध्ये कामाला होते, दोन वर्ष कामाला होते तिच्याकडे.
हा हा,
माझ्याकडे तिने असंच मला गोड बोलून बोलून मला पैसे मागितले. मला म्हणले तू पैसे भर, माझे चैतन्य फायनान्समधून मी पैसे तुला उचलून देते आणि मला पैसे लागतात ते म्हणले. तर म्हणलं ठीक आहे, तुला लागतात तर तू भरणारच तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, म्हणलं मी देते उचलून. तर मला असं विश्वासात घेतलं तिने, चैतन्य फायनान्समधून पण दिले आणि सबमधून पण पैसे दिले तिला काढून. मला रोज सांगायची मला आज हे लागते, उद्या ते लागते, रोज पैसे माझ्याकडून काढून घ्यायचे. आणि मला फक्त पगार तीन हजार होता, तीन हजारामध्ये मला तिने आज चार लाख रुपयाला बुडवले. प्रत्येक ठिकाणी मला पैसे मागितले तिने, कोण आजारी आहे किंवा मुलांना काय झालेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा पैसे मागितले. पार तिच्या घरापासून मी सगळे कामं केलेले आहेत, मुलांना सुद्धा सु- सांभाळलेले, त्यांना क्लासला आणायला सोडायला वगैरे सगळी कामं मी केलेली आहेत. असं एक मोठ्या बहिणीसारखं तिला समजलं होतं, पण मला असं वाटलं नव्हतं की ती माझा विश्वासघात करेल म्हणून. पण मला आज एवढा तिने धक्का दिलाय ना की मी त्या धक्क्यातून कधीच वर येऊ शकत नाही. मी आज सगळीकडे काम करून मी आज ते पैसे फेडते फायनान्सचे, आणि नवऱ्याला सुद्धा मी स- पैसे द्यायला लावले, एक लाख पंचेचाळीस हजार त्यांना द्यायला लावले मी, तर तुम्ही द्या.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि ते पण ते दुधाचे पगार सुद्धा मी त्यांना ते मोडायला एफडी मोडून त्यांना ते पैसे दिले, तर ते मी तुम्हाला घराच्या क- बांधकामासाठी मी पैसे दिले, कारण माझं घर खूप असं नाजूक परिस्थिती चाललेली आहे, त्याच्यामुळे मी त्यांना पैसे दिले की जेणेकरून मला कुठून तरी मदत भेटेल. पण मला काही मदत भेटली नाही, उलट माझे डबल पैसे गेले.
बरोबर गेलं. काय नाव तुमचं?
शोभा माळी.
हा, काय झालं? तुम्ही काय बचत गटात आहे का कामाला?
हो हो, दोन बचत गटात आहे हो, पाचशे पाचशे रुपये महिना भरते.
किती किती रुपये दिले तुमचे?
माझे गेले तीस हजार.
तीस हजार.
हो.
म्हणजे तुम्हाला असा संशय आला नाही त्यांचा काहीच काय?
अहो, मी इकडं लांब राहते, आपल्याला काय माहिती होत नाही. मी दररोज शेतात जाते, घंटा गाडीवर कामाला आहे.
अरे वा, अरे वा,
हा, मग असं काम करून क- केलं तो काय तर करायला, असं ही बाईने असं फसवून गेली बघ.
फसून गेले ना.
हो.
ठीक आहे. काय नाव तुमचं?
प्रतिभा चिंचपुरे.
हां, काय काम करता तुम्ही?
मी गृहिणी आहे.
हां, नेमकं काय झालं तुमचं?
माझं चैतन्य फायनान्स आणि ईसा फायनान्समधून मी त्यांना पैसे दिले होते आणि बचत गटातून दिले.
बचत गटातून ना? किती पैसे दिले तुम्ही?
बचत गटातून पस्तीस आणि फायनान्सचे दोन्ही पस्तीस पस्तीस.
हां, पस्तीस. तुम्हाला काय म्हणले, अडचण आहे मला?
हा, अडचण आहे. सगळ्यांसारखंच आम्हाला पण फसवलं त्यांनी.
पण तुमच्या लक्षात नाही आलं का बुवा तुमच्या समजा आता महिला एकत्र समजा यांना फसवलं यांना फसवलं, किती लोकांना फस
नाही हो, असं कसं आता दररोज घरी येणार आहे त्या. आता त्या म्हटल्या बाबा हाय आम्हाला गरज, आम्ही भरतो हप्ते, त्याच्यामुळे आम्ही केली मदत. मग आम्हाला काय माहिती ते लोक असे फसून जातील आम्हाला म्हणून.
बरोबर आहे, बरोबर. विश्वास तुम्ही ठेवला पण त्यांनी गद्दारी केली
असं झालं. विश्वास, आम्ही विश्वास ठेवला, त्यांनी विश्वासघात केला. म्हणजे भरपूर विश्वासघात केलेला आहे त्यांनी.
असं ना?
म्हणजे अजून पण आहे, पण ते असं सांगण्यासारखं नाहीये.
बरं, ठीक आहे, हरकत नाही. काय नाव तुमचं?
जयश्री राजेंद्र थोरात. मी त्यांच्याकडे स्वयंपाक करत होती.
हां, काय काम कर? हां
मी असंच गोड बोलून मला द्या पैसे, हे द्या. मी म्हटलं माझ्याकडे नाही आहेत एवढे पैसे.
हां,
मग फायदा म्हणजे सुनबाईच्या नावावर सत्तर हजार घेतले आणि माझ्या नावावर तीस हजार.
असे घेतले त्यांनी पैसे.
मग तुम्ही आता घरात कामाला होते, घरात काम करता, मग त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं नाही का ही काय बोलती, कोणाशी मोबाईल किंवा पैशाचं काय करते?
हां, त्यांच्याकडे सगळं नाही, अशी घरात कधी काय बोलतच नव्हते ते. आणि नाही, काहीच नाही विषय, असं गोडच बोलायचे.
नव्हते का? गोड बोलायचे,
हां, म्हणजे इकडचा तिकडचा विषय, माझी आई विचारत नाही, असं तसं.
म्हणजे भावनावश करायची तुम्हाला.
हां, भावना त्यांच्याकडे हां अडचण येते हे.
हा, म्हणजे मला मी अडचणीत आहे, मला मदत करा. आता तुमच्या सुनबाईने सांगितलं रडायची
हां, म्हणलं तुमच्या नावावर येतात, मग तिच्या पण नावावर द्या मला, तिच्या नावावर आहे का सगळं असं विचारून मग तिच्या नावावर सत्तर, माझ्या नावावर तीस हजार असं घेऊन गेली ती सगळं.
असं. काय नाव तुमचं?
मी सुषमा मच्छिंद्र थोरात.
हां
आणि बचत गटामुळेच हे झालं आमचं की प्रत्येक म महिलेनी सगळं तिच्यावर कसा विश्वास ठेवला की पाचशे रुपये सगळ्या भरीत होत्या, पण हिचं तिला आणि तिचं हिला काहीच नाही माहिती, की कळून नाही दिलं तिने असं की हिला गेली का तिला बोलवायची तिला, म्हणून काहीच कळलं नाही.
हां हां कळून दिलं.
आणि ती एवढी होती की इतकी गोड बोलून तिने सगळ्यांना फसवलं. आता ही जी महिला आहे सीमा, की तिच्या कामाला तिला सुद्धा ही काही माहीत नाहीये, म्हणजे तिला पण इतकी तिची फसवणूक केली आणि मग कोणाच माहीत नाही कोणच्या नावावर होती, म्हणजे चैतन्य फायनान्सरवरून उचललं किंवा कोणत्या बचत गटातून म्हणजे की नावावरती कर्ज घेतलेलं आहे. पण तिने कधीही एकही महिला म्हणजे अशी एकामेकीच्या सामने येऊन नाही दिली. आणि महिलांनी कसा विश्वास ठेवला की सगळे गट ती पाहत होती, त्याच्यामुळं महिलांना पण असा विश्वास आला. मग त्याच्यावरती ती गेली तरी म्हणजे की असं मला पण माहीत नव्हतं, पण नंतर मग मी ह्या टावरेताई किंवा काळेताई यांना फोन केला की काय झालं मग तुझा हे लागत नाहीये फोन, मग तेव्हा मला माहीत झालं सगळ्या गोष्टी. तर मला काय नाही, कारण त्या स्वामी क्षेत्रामध्ये मी चाळीस बंगल्यात, मग मला हे काहीच माहिती नव्हतं. तिथून पुढं मी बघितलं तर तिचा नंबर स्विच ऑफच होता होता म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला जायचं ठरवलं. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, एक दोन वेळा गेलो आणि तिसऱ्या वेळा ते घेतो घेतो म्हणूनच आम्हाला ठेवलं. मग आता माझी पण अशी इच्छा आहे की त्यांनी काहीतरी कारवाई आणि महिलांना न्याय द्यावा असं मला म्हणायचं. आता पोलीस स्टेशननी बऱ्याच वेळा त्या सगळ्या आम्ही महिला गेलेलो.
पण पोलीस स्टेशन काय प्रगती करते का नाही, काय वाटत नाही का?
प्रगती तर अजून तर म्हणजे की नाही, आत्ता घेतली त्यांनी
नाही नाही, फिर्याद घेतली. मला सांगा, फिर्याद घेऊन किती दिवस झाले? पंधरा दिवस झाले. मग त्याच्यात काहीच नाही ना अपडेट.
पंधरा दिवस झाले.
मला सांगा, अपडेट काहीतरी पाहिजे होतं बुवा. तिथला त्याला पकडायला गेले, त्याचा मोबाईल लोकेशन ट्रॅक केलंय किंवा काहीच नाही ना?
नाही करतो म्हटले,
काहीच नाही.
नाही करतो हे तर सगळेच म्हणतात, पण पोलिसांनी जर याच्याबाबत योग्य ती कार्यवाही केली नाही तर तुम्ही काहीतरी थोडा आक्रमक पवित्रा घेतला पाहिजे.
हा करतो बोलले,
कसं
नाही घेतलं मग बघू लेडीज मिळून मोर्चा वगैरे काहीतरी म्हणजे ते.
हा, नाही ना, काहीतरी उपाय तुम्ही त्या संदर्भात संबंधित जे इन्चार्ज अधिकारी नवीन आले त्यांना भेटा, विनंती करा आणि सांगा का आमचे हे घामाचे पैसे कष्टाचे आहेत, काहींनी फायनान्समधून काढलेत, कोणी काय कशातून काढले ते नाही घर.
आणि सगळ्याच लेडीज गरीब आहे की ह्याच्यात करणारच आहेत आणि सगळ्यांचे पैसे तेच बरोबर.
हां, म्हणजे तर एकंदर हे जे आता बघितलं आपण सगळं फसवाफसवीचंच चाललेलं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा फसलेत काही लोक आणि फसत असताना बी महिला ज्या भगिनी आहेत ह्या एकत्र कुठंच आल्या नाही आणि त्यांची फसवणूक झाली. एक सव्वा कोटी दीड कोटी रुपये अंदाजे असावेत असा एक अंदाज आहे. नेमकं काय मत आहे तुमचं, काय नाव?
पुष्पा शांताराम बेंडे.
हा, काय झालं नेमकं?
मधु भंडारी आमच्या बचत गटातून तिने जवळजवळ कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार रुपये उचललेले, पण थोडे थोडे गॅप गॅपने उचल. माझा मुलगा आजारी आहे, मला ॲडमिशनला पैसे लागतात किंवा काय अशा सबबी सांगून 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 तिने असे सत्तर ऐंशी हजार रुपये. बरं, आमचे तीन बचत गट आहेत, तिन्ही बचत गटातून थोडे थोडे, काय आमच्याकडे एकदम रक्कम नव्हती म्हणून आमच्या अध्यक्षांनी काय केलं, थोडे थोडे करून रक्कम थोडी थोडी तिला देत गेले. आणि विश्वास तिच्यावरती कसा तिनं आमच्यावरती हे केला, कारण ती स्वामी छत्राचा करत होती, पंधरा वर्ष इथं झाले राहायला आलेली, त्यामुळे बायकांनी त्याच्यावरती विश्वास ठेवला ना. तिनं फ्लॅट घेतला, पार्लर टाकलं, प्लस ई सी घेतला, सगळं एवढं पार्लरमध्ये सामान ठेवलं. मग ही बाई फसवीलच कशी, हा विश्वास आमच्या मनामध्ये तिने संपादन केला. आणि असं करून तिने ह्या बचत गटातून तर उचलले, पण आमचा बचत गट, माझा पण पाचशे रुपये बचत गट होता तिथं, माझ्या सुनेचा होता, ह्या सुनेचा होता, त्या दुसऱ्या सुनेचा होता, माझा स्वतःचा वैयक्तिक होता. मावशी आपला बचत गट आहे, आता मला मंदी बंद करायचं. म्हणलं का बंद करायचं, काय तर बायका वेळेवर पैसे भरत नाही. म्हणलं हो का, म्हणलं मग टाक बंद करून, अडीच वर्ष झालेले आहेत साधारणपणे. तर म्हणली हो बंद करणार आहे. आणि त्याच्यानंतर मी पैसे तिला भरून आले नऊ तारखेला, आणि ती सतरा तारखेला अचानक फरार झाली, काही कल्पनाच न देता.
मग तिची मालमत्ता इथं आहे का काय?
ती मालमत्ता होती ती आता त्याला पोलिसांनी टाळा लावला आणि पोलिसांना कंप्लेंट केली. त्यावेळेला काय पोलीस बोलले, आता इलेक्शनचा काळ आहे, आम्ही आता तुम्हाला नंतर तुमची कंप्लेंट घेऊ, नोंदवून घेतली. त्याच्यानंतर परत बायका इकडं पोलीस स्टेशनला, वरच्या पोलीस स्टेशनला गेल्या, बाळासाहेब बेंडे वगैरे सगळी होती त्यावेळेला. तर त्यांनी सांगितलं इलेक्शनचा काळ आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर परत गेले तर आता काय म्हणे पाठीमागं म्हणले हा नोंदवून घेतली. आता परत बायका गेल्या तर आता काय गणपती बसलेले, त्यामुळे आम्ही काही कारवाई करू शकत नाही. म्हणजे अशी उडवाउडीची उत्तर देत आहेत.
मग आता हे आता किती दिवस उडवाउडवीची उत्तर ऐकणार
हा मग तेच आम्हाला माहिती आहे, अशी उडवाउडीची उत्तर तुम्ही किती दिवस देणार? आणि ते असून सगळ्या गरीब महिला किती वेळा हेलपाटे घालणार? बरं त्या रोज रोजा रोजानी कामाला जातात शेतामध्ये, लोकांच्या जायचं यायचं म्हणलं तर त्यांच्याकडे पैसे तर पाहिजेत का नको सांगा तुम्ही? आणि रोज बुडून कोण ह्या अशी हेलपाटी मारत राहणार आहे? याचा विचार करावा पोलिसांनी आणि बायकांना न्याय द्यावा.
पोलिसांनी? जर न्याय नाही दिला लवकर किंवा काय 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 करणार?
हा हा मग काय करणार, काय काय करणार काय? तुम्ही जर आम्हाला मदत केली तरच चांगली गोष्ट आहे ना.
नाही नाही, मदत आम्ही करू, पण तुम्ही तिथं जाऊन भेटलं पाहिजे, पाठपुरावा केला पाहिजे.
आम्ही आम्ही गेलो होतो, आम्ही पाठपुरावा करतोय आणि करू पण. त्यांनी जेवढं आम्हाला मदत, म्हणजे आमची काय अपेक्षा आहे, फक्त त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, आम्ही तुम्हाला काय लागेल तो पाठपुरावा करू.
नाही नाही, मला सांगा ना, फिर्याद देऊन पंधरा दिवस झाले पण त्या संदर्भात अजूनपर्यंत कुठलंच अपडेट नाही किंवा नाही नाही, गणपती आता नंतर मोहरम आहे, नंतर परत नवरात्र आहे, नंतर दिवाळी आहे, मग कसं करणार?
हो, आता त्यांनी सांगितलंय गणपती बसले त्याच्यामुळं. हो हो मग तेच, मग किती दिवस आम्ही आता वाट पाहिजे तुमची?
हा, मग तुम्ही या
कमीत कमी आता सहा महिने झाले.
तर एकंदर पहा, या ज्या महिला भगिनी सगळ्या दिसतात तर सगळे केविलवाणे चेहरे आहेत आणि परिस्थिती जेमतेम आहे. म्हणजे काहींनी फायनान्समधून काढलेत, कुणी स्वतः बचत गटातून पैसे दिलेत आणि अशा पद्धतीने त्यांची फसवणूक झाली. आणि फसवणूक होऊ नये, पोलीस अजून काही कार्यवाही करायला तयार नाही. याबाबत पोलिसांनी सुद्धा गांभीर्याने पाहिलं पाहिजे, कारण ह्या महिला गरीब कुटुंबातले, जर मोठ्यांचं जर असतं तर पोलीस यंत्रणा हल्ली असती, परंतु हे छोट्या घटकातले यांनी दोन तीन वेळा पोलीस स्टेशनला गेले, बराच वेळा ते कारणं सांगतात. हा काय प्रकार बरोबर नाही. पोलिसांनी गांभीर्याने जर पाहिलं नाही तर भविष्यात मोर्चा नेण्याचा सुद्धा त्यांचं मनोदय आहे. तर याबाबत सगळ्यांनी महिला जवळजवळ शंभर सव्वाशे किंवा दीडशे महिला आहेत, त्यांची सर्वांची एकत्र युनिटी आहे. परंतु ही फसवणूक झाल्याच्या नंतर त्याच्या अगोदर जे भंडारी जे दाम्पत्य आहेत ते नवरा बायको, तर त्यांनी यांना कधी एकत्र येऊन दिलेलं नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीने ती पैसे घेत राहिली. म्हणजे कधी कधी म्हणायचे मुलगा आजारी आहे किंवा माझी परिस्थिती जमते मी मला कोणी सांभाळत नाही, अशी भावना भावना वश करून ह्या महिलांची फसवणूक केली. तर महिलांनी सुद्धा इथून पुढे जागरूक राहिलं पाहिजे. समजा आता खास करून पोस्ट खातं आहे केंद्र सरकारचं किंवा ज्या बँक आहेत आपल्याकडे, शरद बँक आहे, राजगुरुनगर सहकारी बँक आहे, लाला अर्बन बँक आहे, पी डी सी आहे, सेंट्रल बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे. इथं खूप चांगल्या पद्धतीने महिलां बचत गटासाठी सुद्धा स्कीम आहे, त्याचा विचारसुद्धा केला पाहिजे. परंतु महिला भोळ्या बाबड्या असतात, त्यांना वाटतं पैसे आत्ता टाकले, समजा शंभर रुपये टाकले तर एक दोन महिना सहा महिना दोनशे रुपये मिळतील, त्या विश्वासावर त्या गेल्या. परंतु ह्या जे ब भंडारी दाम्पत्य त्यांच्या मनामध्ये ह्या ठरून डाव त्यांनी बरोबर केला आणि पैसे घेऊन एक कोटी सव्वा कोटी रुपये घेऊन हे दाम्पत्य फरार झालेले. आणि आता ह्या महिला न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, पोलीससुद्धा न्याय देतील अशी अपेक्षा करूया. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.